दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे तेलगाव रस्त्यावर पिकअपची धडक बसून झालेल्या अपघातात 6 वर्षीय बालिकेचा मृत्यू झाला.
याबाबत अधिक माहिती अशी, भंडारकवठे तेलगाव रस्त्यावरील शेतात कल्लप्पा अर्जुन कमळे हे राहतात. याच रस्त्यावर अमोघसिद्ध देवाचं मंदिर आहे. या मंदिराच्या दर्शनासाठी प्रचिता कल्लप्पा कमळे आणि तिची छोटी बहीण या दोघी रस्त्याच्या कडेनं चालत निघालेल्या होत्या. तेव्हा भंडारकवठ्याहून तेलगावच्या दिशेनं दूध भरून भरधाव निघालेल्या महिंद्रा पिकअपनं पाठीमागून प्रचिताला जोरदार धडक दिली. यात डोक्याला मार लागल्यानं ती गंभीर जखमी झाली. या अपघाताची माहिती मिळताच तिचे काका निलप्पा कमळे यांनी बेशुद्धावस्थेत तातडीनं मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात आणलं. डॉक्टरांनी तपासून उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. पिकअपचा चालक प्रसाद ज्ञानदेव पाटील, राहणार वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर, याच्याविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्याला ताब्यात घेण्यात आलं. या प्रकरणी निलप्पा अर्जुन कमळे यांनी फिर्याद दिली असून अधिक तपास हवालदार शहानूर मुलाणी हे करतायत.